मुलगी जेव्हा मोठी होते. मुलगी जेव्हा मोठी होते, आईला समजून घेते, तिच्या मनातील व्यथांची सल तिलाच तर कळते. मुलगी जेव्हा मोठी होते, आईला समजून घेते, तिच्या मनातील व्यथांची सल तिलाच तर कळते. मुलगी जेव्हा मोठी होते, बाबांच्या कष्टाची झळ तिलाच पोचते. हवं असतं भरपूर काही, पण काहीच नको असं भासवते. मुलगी जेव्हा मोठी होते, बाबांच्या कष्टाची झळ तिलाच पोचते. हवं असते भरपूर काही, पण काहीच नको असं भासवते. मुलगी जेव्हा मोठी होते, घराला घरपण येते, आजी आजोबांच्या जगण्याचा तीच तर आधार ठरते. मुलगी जेव्हा मोठी होते, घराला घरपण येते, आजी आजोबांच्या जगण्याचा तीच तर आधार ठरते. पण मुलगी जेव्हा मोठी होते, परक्या घरी निघून जाते, तिच्या साऱ्या अवकळ कोड्या माहेरच्या अंगणात ठेवून जाते. पण मुलगी जेव्हा मोठी होते, परक्या घरी निघून जाते, तिच्या साऱ्या अवकळ कोड्या माहेरच्या अंगणात ठेवून जाते. तिच्या साऱ्या अवकळ कोड्या माहेरच्या अंगणात ठेवून जाते.